तर मित्रांनो नमस्कार, फूड विथ अमोल सडकरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
कच खाल्ली.
मित्रांनो, संजीव गोदे नावाचे आपले सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनी आपल्याला आता जो व्हिडिओ करणार आहे तो सुचवला होता करायला. मित्रांनो, इथं गेले 30 वर्ष ते त्यांचा मेसेज मी आता दाखवणारच आहे तुम्हाला.
नाही नाही, फायबर आहे.
गेले 30 वर्ष ते इथं भेळ खायला येत आहेत आणि वेगवेगळे पदार्थ टेस्ट करतात.
काचेचे 2 दिवस पण टिकणार नाही.
खूप छान पद्धतीनं इथं सगळे पदार्थ मिळतात. आणि इथं जे मुख्य करणारे होते काका, तर त्यांचा ऍक्सिडेंट झाला आणि त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्यांचे दोन्ही मुलं आता हा स्टॉल सांभाळतात आणि त्यांना मदत व्हावी म्हणून त्यांनी मला ऍक्च्युली हा व्हिडिओ करायला सांगितलं होता.
हे खास पाणीपुरीचं बॉल आहे हो. बेंगलोरला वापरतात. हा, सगळे पाणीपुरी वापरतात.
तर मित्रांनो, गर्दी खचाखच भरलेली असते. खूप छान पद्धतीने सगळे पदार्थ मिळतात. खूप स्पीडमध्ये काम होतं आणि एकटा माणूस जरी असला तरी किती स्पीडमध्ये काम इथं होतंय ते तुम्ही प्रत्यक्ष आता बघणार आहेत डोळ्याने. तर मित्रांनो, इथं कधी तुम्ही लाल बहादूर शास्त्री उद्यानाच्या गेट नंबर 1 समोर आलात तर ज्योती ओली भेळ नावाचा इथं स्टॉल तुम्हाला बघायला मिळेल आणि इथले सगळे पदार्थ तुम्हाला टेस्ट करायला मिळतील. बरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या मागेच हा स्टॉल असतो. तर या लोकेशनला या आणि सगळे पदार्थ टेस्ट करायला विसरू नका.
हे घ्या दादा.
तर दादा, काय करतोय आपण?
दही वडा करायला, दही वडा.
हे काय दही, आता वडा घेतलाय.
हा, उडदाचा वडा असतो हा.
हा, त्यामध्ये दही घेतलाय.
दही, मसाला, तिखट, थोडीशी मीठ, चिंचेची चटणी,
ओके. ओके.
खारी बुंदी, कोथिंबीर, शेव.
खारी बुंदी आली, शेव. ह्याचा रेट काय आहे?
40 रुपये.
40 रुपये.
40 रुपये.
आणि पार्सलचा
पार्सलचा 40 रुपये.
म्हणजे एक्स्ट्रा काय घेतलं जात नाही चार्ज.
नाही नाही, एक्स्ट्रा काय नाही.
हे पार्सल दहीवडा आता तयार आहे.
दही वडा उन्हाळ्यासाठी खास आपण ठेवतोय हा दही वडा.
हा, वर्षभर नसतो, उन्हाळ्यात असतो.
हा, उन्हाळ्यातच.
ओके. बाळा जरासं.
उडदाचा वडा असल्यामुळं पोटाला गारवा मिळते ना उडदाचा.
हा, बर.
उडीद डाळी आपल्या शरीराला चांगली आहे. दही वडा पण पार्सल.
मित्रांनो, बघू शकता इथं आता संध्याकाळची वेळ झाली आणि वेळेसाठी गर्दी देखील तुम्ही चेक करू शकता.
ठीक आहे, तुमची एक एक पाणीपुरी झाली ना तुमची. दही वडा.
तर मित्रांनो, स्टॉलवरती तुम्ही गर्दी चेक करू शकता.
तो अंकल तुमचे घ्या.
असं होऊ शकतं की स्पीडमध्ये हा व्हिडिओ होईल, कारण खूप स्पीडमध्ये दादाला काम करावं लागतं आणि त्याच्या गडबडीमध्ये त्याला जास्त प्रश्न विचारता आम्ही हा व्हिडिओ बनवतोय, त्याला डिस्टर्ब न करता.
20 चेंज आहेत का? 20 सुट्टे आहेत, 20. Thank you.
दादा, आता काय बनवतोय आपण?
आता आपण भेळ बनवलो.
तर आता समोर आपण भेळ बघतोय.
हा, चिरमुरा आहे,
दादा, काय काय टाकतोय सांगा. हा, चिरमुरे, पापडी टाकलेली आहे,
पापडी, फरसाणा,
फरसाणा टाकलाय,
खारी बुंदी,
खारी बुंदी आणि कांदा.
मसाला,
ओके, चटणी टाकली, हे टोमॅटो टाकले आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर आणि हा चिंचेचा कोळ.
टोमॅटो.
स्पीडमध्ये खूप काम चालू आहे इथे गाड्यावर. थोडासा चिंचेचा कोळ अजून add केला जातो. मित्रांनो, आपल्या समोर आता ही भेळ जवळपास तयार झाली आहे.
ठीक आहे.
आणि भेळचा रेट दादा कसा आहे?
40 रुपये.
40 रुपये. थोडीशी स्पायसी भेळ केली जाते
हा, जरा तिखट.
आणि आता स्पायसी खरडा टाकला का?
तिखट हा.
तर मित्रांनो, आपल्याला कस्टमाइज भेळ देखील इथं करून मिळेल. जर आपल्याला स्पायसी आवडत असेल तर स्पायसी देखील भेळ मिळेल. त्यामध्ये खरडा वगैरे add केला जातो, शेव टाकलेले आहे. आणि भेळचा रेट इथं मित्रांनो 40 रुपये.
काय करू?
ओके, रेट किती आहे दादा?
40 रुपये.
40 रुपये. का पहिल्यांदा?
तानाजी, प्राध्यापक तानाजी मोठे सर.
ओके, स्टॉलवरती कधीपासून येतात? जवळ आहे काय?
25-30 वर्ष झालं.
ओके, हो. जास्त करून काय आवडतं स्टॉलवरती?
रगडा पॅटीस असतं, दहीवडा आणि भेळ उत्कृष्ट पद्धतीची क्वालिटी आहे त्यांची.
हा, दहीवडा.
गेले 30 वर्षाची परंपरा आहे.
ओके, तुम्ही 30 वर्ष झाले येत आहे रेग्युलर?
हो, 30 वर्ष.
ओके, इथं आल्यानंतर तुम्ही काय खायला सांगाल इतरांना?
काय म्हणतो?
इतरांना काय खायला रेकमेंड कराल तुम्ही इथं?
रगडा पॅटीस, त्यांची भेळ म्हणजे भेळची एक स्पेशल क्वालिटी आहे, म्हणजे it is a one of the most popular in Sangli.
हा, बर, हा,
हे टिक्की आहे, टिक्की.
ओके.
2 मिनिटात एक गरम व्हायला लागणार.
आलू टिक्की आता ही रगड्यामध्ये टाकले आणि रगडा पॅटीसची रेसिपी आता आपण बघणार आहोत. तर रगडा पॅटीसची आता रेसिपी आपण बघणार आहोत. रगडा आता गरम झाला ना?
ही बटाट्याची टिक्की आहे. हा, रगडा गरम झाला.
ओके,
ही टिक्की आहे बटाट्याची रगडा पेक्षा. त्यात आपण पुडीचा चुरा टाकणार आहे.
आता काय काय प्रोसेस? ओके,
कांदा, खारी बुंदी,
हा,
फरसाणा थोडासा, पापडी, चवीनुसार आपण ही चिंचेची चटणी,
ओके,
तिखट पाणी थोडस.
तिखट पाणी टाक.
ठीक आहे सर.
तर रगडा.
येणार आहे.
तर आता आपण पाणीपुरी बघतोय मित्रांनो. एका प्लेटला किती पुरी असतात?
6 पुऱ्या.
6. मित्रांनो, भेळबरोबर पाणीपुरी देखील सांगलीची फेमस आहे आणि इथं आता समोर आपण पाणीपुरी बघतोय. मगाचपासून खूप स्पीडमध्ये सगळ्या रेसिपी कव्हर करण्याचा प्रयत्न केला. थोडा डिस्टर्ब होऊ शकतो कारण इथं गर्दी खूप आहे. रमजानमुळे देखील पार्सलची खूपच गर्दी आहे आणि त्यामुळे खूप स्पीडमध्ये हा व्हिडिओ बनवावा लागतो. ह्या प्लेटला 6 पुऱ्या घेतल्यात. समोर बघू शकता इथं.
हरभरे, चना.
चणे घातलेत. ओके, चिंचेचा कोळ.
आपलं स्पेशल पाणीपुरी.
ओके, थोडंसं मोठं आहे.
स्पेशल आहे आपले पाणी.
ओके, स्पेशल पाणी घेतलेलं आहे.
कांदा,
कांदा टाकला,
खारी बुंदी,
खारी बुंदी,
शेव.
शेव.
एक पाणीपुरी.
तर पाणीपुरी गेलेली आहे की.
हा, सुकी पुरी.
तर मग पाणीपुरीचा रेट दादा काय?
30 रुपये.
30 रुपये.
हा,
पाणीपुरी तयार आहे ना ताई?
दहीपुरी देऊ? ओके, दहीपुरी करणार आहे.
तर आपण आता समोर दहीपुरी बघतो मित्रांनो. दहीपुरीचा रेट काय दादा?
40 रुपये.
40 रुपये. तर दहीपुरीचा रेट 40 रुपये आणि आपल्या समोर आता ही दहीपुरी चालू बघतोय आपण.
हा, 6 पुरी असतात.
किती पुरी असतात? 7 असतात.
2 भेळ मीडियम ना. हे बटाटा,
बटाटा टाकलेला आहे, हे दही टाकलेलं आहे, थोडं
मसाला,
मसाला टाकलेला आहे,
मीठ,
मीठ टाकलंय, चटणी टाकलेली आहे, चिंचेचा कोळ add केला, खारी बुंदी थोडस
परत दहीचे एक लेअर येते त्यावर.
ओके, अजून एक लेअर यायला द्यायचा.
हा,
रेट पण सांग दादा.
40 रुपये रेट आहे.
तर मित्रांनो पदार्थ थांबत नाही आहेत, पदार्थ तयार होतात. जरासं इथं दाखव थोडा वेळ जरा.
हे ड्राय पुरी करावले, मसाला पुरी.
ओके, मसाला पुरी करतो.
हा, 2 मिनिट.
तर कुठलाही पदार्थ मित्रांनो तयार होतोय आणि पटकन जातोय, त्यामुळे आपल्याला शूट घेता येत नाही प्रॉपर.
सुकी पुरी.
ही मसाला पुरी आता आपण बघतोय. खारी बुंदी टाकल्या.
हे ड्राय मध्ये येणार आहे, यात पाणी नसते.
ओके, लहान मुलांसाठी.
हा, लहान मुलांचं.
दादा मसाला पुरी.
तर मित्रांनो, इथं तुम्ही जस्ट गर्दी चेक करू शकता.
राहू दे की सर.
ह्या गर्दीसाठी खूप स्पीडमध्ये काम करावं लागतंय एक दादाला आणि एकटाच आहे तो, त्याचा भाऊ पण असतो.
गर्दी पडलेली आहे आज.
तर मित्रांनो, काका यांचे वडील स्टॉल चालवायचे, पण त्यांना ऍक्सिडेंट झाल्यामुळे, डोक्याला मार लागल्यामुळे आता हे दोघं जण इथं बघतायत.
घेतली बरोबर.
आणि आपले संजीव बोधे म्हणून सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्याला हा स्टॉल कव्हर करण्यासाठी सांगितलं होतं. तर त्यांचा खूप खूप आभार, त्यांनी आपल्याला खूप छान असा स्पॉट दाखवल्याबद्दल. एक चुरापुरी बनवते.
सुरापुरी बनवले आता.
ओके,
या सर, या सर, या. 2 मिनिटं.
चुरापुरी आपण समोर बघतो मित्रांनो. सांगत सांगत करत
हा, हे तिखट पाणी आहे.
तिखट पाणी add केले.
पहिला चवीनुसार गोड घालून घे.
ओके
तिखट पाणी आहे. सुरापुरी पण छान आहे.
ओके, काय रेट आहे?
35 आहे.
ओके, तर नाव सांग पहिल्यांदा तुझे.
माझं नाव समर्थ महादेव शिंदे.
स्टॉल आपला इथं कधीपासून आहे?
वडिलांपासून आहे. वडील 30 वर्ष सांभाळत होते. वडिलांनंतर ना आता आपण मी सांभाळतो सर.
त्या स्टॉलवरती काय काय मिळते आणि रेट जरा सांग.
आपल्या स्टॉलवरती रगडा समोसा, रगडा पेटीस, दहीवडा, भेळ, पाणीपुरी, चुरापुरी, दहीबुंदी या सगळ्यांचे रेट 40 रुपयेच आहेत. पाणीपुरी तेवढी 30 रुपये.
आपल्या व्यवस्थित पत्ता आणि फोन नंबर सांग.
लाल बहादूर शास्त्री उद्यान, ST stand जवळ, सांगली.
भेळ सेंटरचं नाव,
ज्योती भेळ सेंटर.
आपले काय ऑर्डर वगैरे घेताय तुम्ही का?
हो, बाहेरच्या ऑर्डर घेतो आपण.
त्यासाठी फोन नंबर पण सांगतो.
फोन नंबर 9960951416.
गुढीपाडव्यापासून.
गुढीपाडव्यापासून आपण भेळ प्लस पाणीपुरी ही कॉम्बो ऑफर चालू केल्या, तरी तुम्ही येऊन टेस्ट करू शकता.
तर मित्रांनो, आपण समोर भेळ घेतलेली आहे. त्या भेळसोबत मित्रांनो बघू शकता हे पापडी देखील दिलेली आहे, शेव आहे आणि दही घातलेलं आहे, ही आंब्याची फोड आणि मिरची. मित्रांनो, एक खूपच डेडली कॉम्बिनेशन केलेलं आहे. खूप छान पद्धतीनं इथं तुम्ही बघू शकता ही भेळ आपल्याला प्रेझेंट करून दिलेली आहे आणि आता आपण ही भेळ टेस्ट करणार आहोत. वा मित्रांनो, जवळजवळ 30 वर्ष इथं स्टॉल आहे हा आणि खरंच एक sangli chi bhel मुळातच एकदम टेस्टी असते आणि त्यात ज्योती ओली भेळ सेंटरवरची भेळ म्हणजे पर्वणीच असते. तर मित्रांनो, कधी तुम्ही या बाजूला याल तर ही भेळ टेस्ट करायला विसरू नका. त्यासोबत एक चटपटीत ह्या भेळेसोबत दही दिल्यामुळं आणि अजूनच टेस्ट त्याची छान लागते. तर कुणाला जर दही पाहिजे असेल तर ऑप्शनल आहे, पाहिजे असेल तर ते दही मिळते आणि नको असेल तर आपण चिंचेचा कोळ देखील त्यावरती जास्त घेऊ शकतो.
वा, अतिशय चटपटीत ही कैरीची फोड पण टेस्ट करून बघूयात. या सीझन मधली पहिली पहिली कैरी आहे ही माझी. जबरदस्त. स्पेशली राघवांबा काहीतरी वापरला जातो. आणि ही मिरची जी आहे ती पण आता आपण टेस्ट करून बघूया. वा, भेळेबरोबर मिरची म्हणजे एक युनिक कॉम्बिनेशन आहे. तर मित्रांनो, कधी तुम्ही या बाजूला याल तर ज्योती भेळ सेंटरला भेट द्यायला विसरू नका. सगळे पदार्थ टेस्ट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपलं एक आता पॉडकास्टचं चॅनल देखील, आपलं एक पॉडकास्टचं चॅनल देखील आपण सुरू केलंय, पॉडकास्ट विथ amol sadkar या नावानं. तर खूप छान अशा व्यक्ती आपल्या पॉडकास्टवरती येतात आणि त्यांच्याशी गप्पा गोष्टी करून आपल्याला त्यांच्याकडून बरेच काही गोष्टी शिकायला मिळतात. तर ते पॉडकास्टचं चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलला जसं तुम्ही प्रेम दिलं तसंच त्या चॅनलला देखील प्रेम द्या. ते चॅनल देखील सगळ्यांनी बघा. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला युनिक अशी लोक तिथं बघायला मिळतील, त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी व्हॅल्यू add होईल, बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील. तर मित्रांनो, चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा झाला आहे कळायला विसरू नका. भेटूयात अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.